तर मंडळी, मी कोकणी चेडू तन्वी आणि आजचा ब्लॉग होणार आहे कोकणातील नागपंचमी आणि नागपंचमीला केले जाणारे खाद्यपदार्थ. स्पेशल खाद्यपदार्थ म्हणजे उकडलेल्या पातोळ्या, पातोळ्या नाही, उकडलेल्या नेवऱ्या. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोकणामध्ये नागपंचमी कशी साजरी केली जाते, त्याची कशी पूजा केली जाते ते या ब्लॉगमध्ये दाखवले आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आज आहे नागपंचमी, तर आम्हा सगळ्यांकडून तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता तृप्ती पुढे गेली आणि आता आम्ही जातोय वरच्या घरी. तर मम्मीला काही आज सुट्टी नाही आहे, तर आता आम्ही चाललो आहे वरच्या घरी. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कोकणातील नागपंचमी आणि तिकडे काय काय जेवण बनवले जाते ते दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत.
तर आता मी वरच्या घरी जाऊक निघालो.
गरम होते आहे जास्तच. तर आता आम्ही वरच्याकडे पोहोचलो आहे. तर ते आहे आमचं वरचं घर. तिथे आम्ही सगळे
तर गेल्या गेल्या बघतो तर काय इकडे पातोळ्यांची नाही, नेवऱ्यांची तयारी चालू होती. वहिनीन खोबरा वगैरे कातून घेतला आणि गूळ वगैरे कापून घेतलेला आहे. तर आम्ही गेलो तोपर्यंत सगळं जेवण झालेलं होता, फक्त नेवरेच करूचे होते. तर वहिनीन सगळं कापून घेतलं. नंतर मग एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तूप टाकल्यान आणि आतमध्ये तीळ टाकल्यान, ते भाजल्यान. नंतर आतमध्ये खोबरा टाकल्यान आणि गूळ टाकून परतून घेतल्यान. जोपर्यंत त्याचं चॉकलेटी ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत. नंतर मग आतमध्ये वेलचीची पावडर घातल्यान वासासाठी आणि नंतर मग पूर्ण पुरण तयार झालं आतमध्ये घालूसाठी. तर आता पीठ मळून घेतले मी. मी पहिल्यांदा मळूसाठी गेले, पण नंतर पुढे काय झालं ते तुम्हीच बघा. तर आधी पीठ मळलंय, तर वहिनीने आधी पाणी तापवून घेतलेलं आहे. तर एका टोपामध्ये तूप टाकलं आणि मीठ टाकलं आणि पाणी उकळून घेतलं, कारण नेवऱ्यांसाठी पीठ भागवलेलं हवं असता. तर आता थोडं थोडं करून पाणी मी पिठामध्ये घातलं आहे आणि चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेतलं आहे. पाणी डायरेक्ट टाकलंय नाही, कारण माका अंदाज काय माहीत नव्हतं, म्हणून जरा जरासं वहिनी त्या साईडने पाणी टाकत होती आणि मी चमच्यान मिक्स करत होते. तर बाबू मध्ये मध्ये येऊन बघत होतो आम्ही काय करत होतो ती. तर आधी मी चमच्यान मिक्स केलं, नंतर मग जेव्हा हातान मळूक गेलं तेव्हा हातात गरम गरम लागूक लागला. मग वहिनीनंच पीठ मळून घेतलं हातान, कारण माझ्याकडे काही एवढी ताकद नाही गरम गरम पीठ मळूची. तर सगळा पीठ वहिनीने मस्तपणे मळून घेतल्यान नेवऱ्यांसाठी.
तर नेवऱ्या करतानाचा व्हिडिओ काय करूक भेटलो नाही, पण मी इथे पातोळा करू ते ट्राय करत होते, कारण नागपंचमी बघितलेले खूप साऱ्या रील्समध्ये की पातोळा बनवतात, पण ते पातोळा बनवताना ते हळदीच्या पानाचं जे हे होतं ते जास्त जाड होतं, देठ होतं तो, म्हणून ते पातोळ्यासाठी पीठ लावत होते त्याच्यावरती मध्ये मध्ये फाटत होता. तर पहिल्यांदा ट्राय करते म्हणून काय नाही चलता, परत कधी करून तो चांगला होईल. तर फक्त दोनच केलेले असेच, कारण मी रील्समध्ये बघितलेले असे करतात ते. तर होतं सगळा रेडी म्हणून मग हळदीच्या पानावरती दोन भाग केले आणि आतमध्ये पीठ लावले आणि पुरण घातले आणि बंद करून घेतले. तर बाबू बाजूक बसान बघत होतो आम्ही कसे कसे करता होती.
बाबू हाय कर तिकडे. ए बाबू हाय कर. हॅलो.
तर आता आमचे नेवरे बनवून झालेले आहेत. मग वहिनीने एक जाळी घेतली आणि पुरणजाळीसारखी होती, तर त्याच्या खाली पानं लावल्या हळदीची कापून आणि वरती एक एक करून नेवली ठेवल्या. तर जास्तीत जास्त नागपंचमी पातोळे बनवतात हळदीच्या पानातले, पण आमच्याकडे हळदीची पानं अवेलेबल नसल्यामुळे आम्ही नेवरे केलं. नेवरे पण बनवतात. मग आम्ही उकडत ठेवलं, तर खाली टोप ठेवलं, आतमध्ये पाणी ठेवलं आणि वरती जाळी ठेवलं आणि आतमध्ये जे ठेवलेले होते ते त्याच्यावरती झाकणी मारलं आणि उकडासाठी ठेवलं. तर इकडे पप्पांनी पूजा करूक सुरुवात केलेली आणि नागोबाची. तर इथे पप्पांका पूजा करताना बघून बाबू पण बाजूक येऊन बसलो. आमच्या बाबूक फक्त नमो नमो म्हणा कोया, मग तो आपोआप हात जोडतलो. पूजा करताना एकदम गपचूप बसान दवरलेलो, काय काय बघत होतो, काय काय ठेवलेलं आता.
बस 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 बस. पाटी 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 पुढे नाही यायचो.
सगळे एकत्र येऊन काकांनी गाराणं वगैरे घालून झाल्यानंतर आम्ही नागोबाच्या पाया पडायला सुरुवात केलो. सगळ्यात पहिल्यांदा बाबू बघा कसं पाया पडतात.
डबल वारीचा. मी कधीच ना गेले डबल वारी.
बाऊच्या नंतर तुप्या, तुप्यानंतर मी, असं करून आम्ही एक एकान पाया पडून घेतलं. आमचा पाया वगैरे पडून जाईपर्यंत इकडे काकीन देवांसाठी वाडी घालून ठेवलेली होती. तर आता पप्पा इले आणि मग वाडी एका ताटामध्ये घेतल्यानी. तर बाहेर पण वाडी ठेवली जाते एक तुळशीकडे आणि तिकडे बाहेर पण एक ठेवली जाते. कशासाठी ती माहीत नाही, तर पप्पांका विचारू शकत नाही, विचारलं तर परत उलटे गाळीच पडतील, म्हणून आपण गप रवायचं आणि बघित रवायचा.
ही खंय ठेवतलास?
तर आता देवाच्या खोलीतल्या वाडींका पप्पांनी पाणी सोडून घेतल्यानी आणि मग बाहेर तुळशीकडे वाडी ठेवूसाठी गेले. वाडेक पाणी सोडत होते आणि हे बाबू बघा कसं उडी मारतात, ते बघूच होता, उंची काय पोहोचत नव्हती, मग ते पण उचलून घेतलं आणि दाखवलंय.
चिकी चिकी बाबू चीज कर, नमो कर नमो.
तर पप्पा आता तुळशीकडे वाडी ठेवतात आणि तुळशीकडे पण पाणी सोडले आणि वाडी, आणि नंतर मग तिकडे एका कोपऱ्यामध्ये कशासाठी तरी वाडी ठेवतात, त्या मागं पण नाही माहीत कशासाठी ठेवतात ते, आपण फक्त बघूया. वगैरे सोडून झाल्यावरती आम्ही सगळेजण एकत्र जेवलो. तो काय व्हिडिओ बनवून भेटलो नाही. नंतर मग 4-4:30च्या मनान काकाने नागोबा पोचवसाठी घेतल्यानी. तर इकडे आमच्याकडे वरती एकदम रानामध्ये नागोबा सोडलो जाता. तर आम्ही प्रसादी वगैरे खालो नागोबाची लाह्यांची आणि मग घरी येऊक निघालो.
पंचमी झाली, नागोबा वगैरे पोचवला आणि आता घरी जातो. तर आज मम्मी कामात गेलेली म्हणून काकीन लहानची प्रसादी दिला ना मम्मीसाठी, आणि हो लहानची प्रसादी दिला ना, आणि मग ते नेवरे काय काहीतरी असतात ते पण दिलं ना, तर पिशवी दिला ना मस्त. तर आता आजच्या ब्लॉग पुरता एवढाच. आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच कोकणातील नवीन नवीन ब्लॉगसाठी. तोपर्यंत बाय बाय.